राम राम माऊली, कुठले? किती घेतल्या? 10 घेतल्या का? काय भावानं? 20,000. एक नंबर. ही जनेल बी ना? दोन बच्चे दिला. हे पा, हे पण दिल्या. हे पा गाप ना, टॉप क्वालिटीच्या दिल्या शेळ्या. कशा आहे शेळ्या?
एक नंबर आहे, एक नंबर. चाळीसगावचा माल. सोनूबाई धनगर यांच्याकडून घेतले.
हो का? सोनूभाऊ धनगर यांच्याकडून.
या हे बा दत्तू बा, सगळ्या गोष्टी ना एका हाताने नाही होत बरं का.
हे बा, तुम्हाला तुम्ही तुमचं सांगितलं, तुमच्या हिशोबाने सगळा व्यापार झाला. आता मानून घेतला.
21 शेळ्या दिलेल्या आहेत. बघा माप, टॉप क्वालिटीच्या शेळ्या दिलेल्या आहेत. पूर्ण गाभणी शेळ्या, हायटेड, पूर्ण लेंथ, सगळ्या गोष्टी बघून घ्या. खूप लांबून आलेले आहेत बाबा, 5 जण आलेले होते. त्यांनी प्रत्येकाने म्हणजे 21 शेळ्या पूर्ण घेतल्या आहेत त्यांनी.
आकाश दादा, 21 शेळ्या दिल्या त्यांना. नाव सांग आपलं गाव.
राजू वाघ, नजीक पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
काय दराने घेतल्या या शेळ्या? काय दराने घेतल्या?
18,000.
18,000 रुपयाने घेतल्या का? बरं, गणेश भाऊ तुमच्याकडे आलेले होते.
हो, हे फक्त नावावर दिले शेळ्या, आज फक्त बहुने केली.
हे बघून घ्या, एक नंबर शेळ्या दिलेल्या आहेत. त्यांचे फोनवर कॉन्टॅक्ट झाले असल्यामुळे त्यांनी जालन्यावरून आलेले आहेत ते, आणि ते कंपल्सरी येतात.
जालनाचे, जालना.
18,000 रुपयाने. बघा माप बघा कसं दिलेलं आहे.
21 बकरींचं माप दिलं ते सगळं.
किती दिले?
21 बकरींचं कॉन्टॅक्टवर आले होते ते.
बरं, हे कॉन्टॅक्ट करून आले होते, कसे आले होते? कॉन्टॅक्टवर आलेले होते का? बरं बरं.
सकाळी 5 वाजता आले होते ते जालन्यावर.
सोनू भाऊच्या कॉन्टॅक्टवर आले होते.
सकाळी 5 वाजता सोनू भाऊंच्या कॉन्टॅक्टवर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. दादा तुमचं नाव सांगा. तुमचं नाव?
प्रल्हाद त्र्यंबक काळे वाघ.
तुमचं दादा कुठले आहेत तुम्ही?
कशी वाटली क्वालिटी?
कशा वाटल्या शेळ्या तुम्हाला?
सगळ्या एक नंबर आहे, दूध देणारे आहे.
काही दगा फटका झाला तुमच्याशी?
नाही नाही,
तुमच्या निवडीचा माल भेटला का कसा भेटला तुम्हाला?
निवडीचा निवडी.
निवडीचाच भेटला ना? विश्वासावर काम झालं की नाही तुमचं?
त्यांनी फक्त थोड्या कच्च्या घेतल्या, 2-2 महिन्याच्या कच्च्या घेतल्या.
हा
अजून तोलावरच्या शेळ्या आपल्या पैशी पडेल, 30 शेळ्या पडेल अजून.
बरोबर.
हा.
दादा कसा व्यवहार झाला? ऑनलाईन केला, कॅश केला?
काही ऑनलाईन, काही कॅश.
असं आहे का? काही दगा फटका नाही झाला ना?
नाही नाही.
पैसे एकदम व्यवस्थित झाले ना? शेळ्या आवडल्या तुम्हाला?
हो.
पूर्ण खात्रीशीर शेळ्या होत्या ना? हे बघा मित्रांनो, हे बाबा आहेत आपले, हे 2 जण आहेत. हे गाडी बघा.
हे बघा, बाबा पण आलेले होते. बाबा कुठले आहेत?
नजीक पांगरी.
काय नाव?
धोराजी वखरे.
कशा वाटल्या शेळ्या?
चांगलं वाटलं.
एकच नंबर आहे ना?
हो.
दादा तुम्ही कुठले होतो?
सोबतच आहे.
नाव काय तुमचं?
वाहक दत्तात्रय पंढरनाथ.
गावाचं नाव?
नजीक पांगरीत.
जिल्हा?
जालना.
जालना. बघा, जालन्यावरून आलेले गिराईक एकदम खुश झालेले आहेत, त्यांच्या मनासारखा माल भेटलाय. बघून घ्या शेळ्या, बघा शेळ्यांची क्वालिटी बघा, पूर्ण हाईट लेंथ सगळ्या गोष्टी शेळींमध्ये. 21 शेळींचा लॉट दिलाय दादांनी. शेवटी क्वालिटी क्वालिटी विकली जाते दादा,
एक नंबर क्वालिटी.
शेवटी क्वालिटीचाच पैसा होतो गणेश शेठ.
हो, क्वालिटीचाच पैसा आहे. लेट आहे पण थेट आहे.
एक मिनिट चालता. हे बघा, बघा पूर्ण तोली शेळी आहे बघा, पूर्ण तोळी शेळी, पूर्ण तोळी.
एक नंबर आहे शेळ्या. हा,
हे बघा पूर्ण तोली शेळ्या आहे, बघून घ्या, बघून घ्या, पूर्ण तोली शेळ्या आहे, बघून घ्या.
थोड्या लेट आहे अजून, बाकी काही.
हे बघा पूर्ण क्वालिटी, हाईट लेंथ, काळा शारवान क्वालिटी.
अजून शेळ्या उरेले.
अजून किती शेळ्या आहेत आपल्याजवळ घरी?
अजून 30 तोलावरच्या शेळ्या एकदम मांडीवरच्या शेळ्या 30 शेळ्या उरेले अजून.
मांडीवरच्या जवळ आले. बरोबर. बघा मित्रांनो,
एक नंबर क्वालिटी.
बघा मित्रांनो, आपल्याकडे अशी सोय असते, काही टेन्शन नाही, सगळ्या गोष्टी क्लिअर असतात. चहा पाण्याची सोय. हे बघा एवढ्या दुरून आलेले माणसं, बघून घ्या,
नाही हो, दुसऱ्या तिथं बदला तिथं राहिला असतं मग दिलं असतं, आम्हाला नाही भेटले तिथे.
बघून घ्या. हे बाबा आहे, हे बाबा यांनी कॉन्टॅक्टवर आलेले होते. हे बघा.
ए बस रे, खाली नको.
नाही ना,
तोप तोप. उचला उचला, चला. उचला, चला, फोन चालू आहे.
कसला नाही म्हणा.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिले, जालना आणि पंढरपूरवरनं कस्टमर आले होते. जालन्यावाल्यांनी घेतल्या 21 शेळ्या आणि पंढरपूरवाल्यांनी घेतल्या 10 शेळ्या. टोटल 31 शेळींचा विक्रा हा गणेश भाऊ बच्चे यांचा झालेला आहे. तुमच्या लक्षात येऊन जाईल. आज तुमची जवळपास 22 जून तारीख आहे आणि आजच्या तारखेला त्यांच्यापाशी तुम्हाला अजून 30 शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता, किंमत वगैरे सगळं त्यांनी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगितलं आहे. हा व्हिडिओ मित्रांनो, गाडी आल्यानंतर 2 दिवसामध्ये कस्टमर जे आले त्यांनी हा माल खरेदी केलेला आहे. कारण की बऱ्याच लोकांचं पैशांचं मॅनेजमेंट असतं, त्याच्यानंतर गाडी घोडीचं मॅनेजमेंट असतं किंवा कुठे येणं जाणं असतं. त्याच्यामुळे ज्या दिवशी गाडी येत असते त्या दिवशी न येता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी देखील कस्टमर चाळीसगावमध्ये शेळ्या घेण्यासाठी येत असतं. आणि चाळीसगावमध्ये कधीही कस्टमर शेळ्या घेण्यासाठी आलं तर ज्या पद्धतीने आता या ग्राहकाने खुश झाले त्या पद्धतीने गणेश भाऊ बच्चे यांच्याकडे आणि सोनूभाऊ धनगर यांच्याकडे शेळ्या घेताना ग्राहक तुम्हाला खुश बघायला भेटतील. त्यांनी जी क्वालिटी दिली, जो रेट दिला आहे त्यानुसार कस्टमर त्यांच्यापाशी खुश आहे. त्यांनी सगळे म्हणजे ज्या आता ह्या 30 शेळ्यांना अगोदरच्या 31 शेळ्या, टोटल 61 काठेवाडी शेळीमधून त्यांनी कोणी 21 घेतल्या, कोणी 10 घेतल्या, अशा शेळ्या त्यांनी निवडलेल्या आहेत. मित्रांनो, क्वालिटी जी होती या गाडीची क्वालिटी एक नंबर होती, म्हणून एवढ्या जबरदस्त शेळ्या कस्टमरांनी निवडून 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 घेतलेल्या आहेत. रेट वगैरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हां, अजून पण तुम्हाला 30 शेळीमध्ये अशी शेळ्या बघायला भेटणार आहे. हे बघा, ह्या शेळींची क्वालिटी तुम्हाला अजूनही उरलेल्या शेळ्यांची तुम्हाला अशी क्वालिटी बघायला भेटणार आहे. रेट वगैरे तुम्हाला मित्रांनो फोनवरती सांगितले जातील, व्हिडिओमध्ये ते रेट वगैरे रिलीज करत नाही. तुम्हाला व्हिडिओ फोन करूनच तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. अजून पण कशी क्वालिटी तुम्हाला गणेश भाऊ बच्चे व सोनूभाऊ धनगर यांच्याकडे बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकतात. आता हा नवीन शेड त्यांनी तयार केलेला आहे मित्रांनो. शेळींसाठी खूप उंच हाईट घेतलेली, कारण उन्हाळ्यामध्ये गरम होतो, त्यामुळे पत्र्याची खूप उंच हाईट घेतलेली. कधी आता शेड जर त्यांचं पूर्ण रेडी झालं तर तुम्हाला पुढच्या नेक्स्ट गाडीला व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं जे शेड केलेलं आहे ते देखील तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि टोटल खर्च किती आहे त्यांना सांगेल की प्रामाणिकपणे जेवढा खर्च तेवढा तुम्हाला सांगा, तेवढा खर्च तुमच्यापर्यंत मी 100% पोहोचवेल. कारण की शेड वगैरे खूप मोठं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला देखील अंदाजा लागून जाईल शेडचा कसा राहतो, काय राहतो, असं किती बाय कितीचं आहे ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तुम्ही तोपर्यंत क्वालिटी बघा आणि जर घ्यायचं असेल तुम्हाला तर लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. अजून 30 शेळ्या त्यांच्यापाशी आहेत, असा विषय नाही की खालचा माल असं, अजून पण माल वरचा आहे. कारण की यावेळी त्यांनी जी गाडी बनवली होती ती गाडीच क्वालिटीची बनवली होती. अजून पण बघा 30 शेळ्या तुम्हाला अशा बघायला भेटत्या क्वालिटीच्या. टोटल 31 शेळ्या विकल्यानंतर देखील तुम्ही बघू शकतात. तर म्हणून जर चांगली क्वालिटी घ्यायची असेल, बोटात जंगलची काठेवाडी शेळी घ्यायची असेल तर आत्ताच संपर्क साधा गणेश भाऊ बच्चे व सोनू भाऊ धनगर यांच्याशी. तुम्ही बघा शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, चमक वगैरे शेळीवरती किती तुम्हाला ते देखील बघायला भेटणार आहे.
हे सोनूभाऊ धनगर आहेत, तुम्ही बघू शकतात. सोनूभाऊ धनगर आणि गणेश भाऊ बच्चे यांची ही काठेवाडी शेळीची गाडी आहे. ते काहीतरी बोलायचा प्रयत्न करत आहे, पण आपण त्यांचा आवाज म्यूट केलेला आहे, कारण की त्यांनी अगोदर व्हिडिओमध्ये भरपूर बोलून तुम्हाला दाखवलेलं आहे कशा कशा शेळ्या घेतल्या, काय घेतल्या, टोटल त्यांनी सांगितलं आहे. तर म्हटलं चला आता आपण थोडं बोलू आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा.